आई काल तर केलं आपण नाटक दुःखाचं, आज काय करू मग? का खरंच दुःखी राहायचं, काही सेलिब्रेट वगैरे काही नाही असं म्हणतं काय? तुझ्या मतानं सांग बा कसं तर.
ते नाटक होतं गोल्या, कालचं नाटक होतं ते. दुःखी थोडी राहायचं आहे आपल्याला, कोणत्याही परिस्थितीत आपल्याला दुःखी राहायचं नाही. हं? समय का चक्र तर चलता रहेगा, पण आपण आनंदीच राहायचं. हं? आता काल तिनं स्वतःहूनच सांगितलं माया वाढदिवस आहे, आणि आपण असं एकाएकी तिले काही हॅपी बर्थडे म्हटलं असतं एवढा आनंद नाही झाला असता ना तिले. हं? आता आपण तिले काल नाराज केलं ना, आज आता सरप्राईज गिफ्ट देऊ तिले, सरप्राईज पार्टी देऊ, सगळं एकदम स्वप्नातल्यासारखं. आ पाय कशी खुश होईन, तिचा आनंद डब्बल होईन. हं? तिचा आनंद डबल होईन. त्याच्यासाठी मी ते काल नाटक केलं, दुःखी झालो दुःखी झालो करून. नाही तर कोण दुःखी होते? कायले दुःखी व्हावं लागते? खावाले नाही भेटलं तर आनंदी राहावं, दुःखी व्हावं काय?
अ तो बरं आई, मग आता काय करायचं सांग ना, आता मी काय करू? जाऊ का गौरीला घेऊन आणि तिच्यासाठी जे लागते तिले ते घेऊन देतो जे म्हणते ते, आणि केक गिक घेऊन येतो. जाऊ का घेऊन तिले?
तिले आता सांगू नको का आपण आनंदी हाव म्हणून, अजून दुःखातच आहो असं सांग ना तिले, सांगू नको तिले, नऊ नेऊ नको. तिले काय लागते तिच्यासाठी घेऊन ये मस्त एखादा ड्रेस घेऊन ये मस्त साजरासा मस्त ड्रेस. हं? आणि अजून काय आणतं तुझ्या मतानं? तुझ्या बायकोला काय लागते ते तुला माहित असेल ना रे. हा अन्न काय लागते तिले, तर तिच्या आवडी निवडी काय आवडते काय नाही, काय तिच्यापाशी नाही, मापेक्षा जास्त तर तुला माहित राहिलं पाहिजे. घेऊन ये जे जे लागते ते ते तिच्यासाठी.
आणि केक?
केक केक आता सांगतो काय? घेऊन ये घेऊन ये, आपल्यापाशी फ्रीज बी आहे, ठेवून देऊ फ्रीजमध्ये. आणि ते हॅपी बर्थडेचं काय म्हणते ते रिबिना फिबिना फुग्गे फग्गे ते सगळं घेऊन येतो.
आई मी कसा म्हणतो,
हम्म, कसा म्हणतो?
मा वाढदिवस होता तेव्हा गौरीनं किती हॉटेलमध्ये मला सरप्राईज दिलं होतं, सगळे इले, तू माले गी माले सगळे इले, तिच्या आईलाही बोलावलं होतं हॉटेलमध्ये, पण आपणच तिची कचरा करून टाकला, तिचा बिल जास्त आला म्हणून. तो आता असं करू काय, देऊ का तिले मस्त सरप्राईज हॉटेलमध्ये? हं? हॉटेलमध्ये चाल बा असं जाऊ, हे आणू ते आणू किराणा आणू असं करून नेऊ तिले, आणि हॉटेलमध्ये मस्त तिच्या वाढदिवसाची पार्टी हॉटेलमध्ये देवा काय, आपले पुरे गावातले लोक तिचे आई वडील बोलावून घेऊ. हं? असं जमन काय मस्त वाटन, लय आनंदी होईन ते, लय आनंदित होईन ते.
हम्म, हॉटेलमध्ये नाही रे गोल्या, हॉटेलमध्ये नाही जमणार, लय खर्च येईन ना बाबू. हा कमसे कम पन्नास साठ हजार रुपये खर्च येते हॉटेलमध्ये. हा तेवढ्यात तर तिच्यासाठी सोन्याचं काही बनवणं होते. हॉटेलमध्ये नाही जमत, फालतूचा दिखावा आहे तो, दिखावा होय फालतूचा. आपल्या घरीच तर किती मस्त होते. हं? घरीच मस्त इले बोलावून घेतो ना, अं, इले काय म्हणते इंदिराले, आणि मस्त पावभाजी बनायला लावतो तिले, बस पावभाजी आणि केक, किती मस्त वाढदिवस होते मस्त आनंदानं. हा घरच्या घरी कायले ते हॉटेलमध्ये आपलं ते मोठ्या लोकांचे कामं होय बापा, ते अंबानीसारखे, आपल्यासारखे काय बापा, आपलं आपण सर्वसामान्य लोक हॉटेलमध्ये नाही जमणार गोल्या, राहू दे. तिनं केलं ते नादानीत केलं होतं ते, पण आपण नाही, आपण आहो ना समजदार, हॉटेलमध्ये की नाही करा, नाही ते नाही मला नाही पटलं हॉटेलमध्ये, घरीच घरीच कर ना. त्या पन्नास साठ हजारात बापा काय नाही होत तिच्यासाठी.
तू म्हणशील तसं आई, घरीच करू मग. जाऊ का मग मी आणू का तिच्यासाठी काय लागते तर? नाही तर मग असं नाही हो आई, मला हे नाही आवडलं आणि ते नाही आवडलं.
कायले तू साजऱ्यातलं साजरं घेऊन ये का कोणाला आवडलं पाहिजे असं, मग तिले कसं नाही आवडणार.
हां बरं आई ठीक आहे, आणतो मी.
हो जाय चाल, पोळ्या बाकी आहे थोड्याशा, त्या पोळ्या गिड्या करून घेतो आता. तिच्या आंघोळ घेऊन होत होतपर्यंत तर माझा स्वयंपाक आणि सारे कामं होऊन जाते. आज हात नाही लावू देत तिले कामाले.
कायले जातं मग बँकेत? आज पूर्ण सुट्टी घेऊन घे ना, फोन करून दे मॅनेजरले, सुट्टी म्हणा. हं? एखाद दिवसाले काय होते?
नाही नाही तसं नाही जमत. उहुं, तसं बिलकुल जमतच नाही. मी एकही सुट्टी नाही घेऊ शकत, बिलकुल नाही. कोणतंही काम का असे ना, पाचच्या नंतर तुम्ही या ना, पाच वाजता, पाच वाजता या तुम्ही, बँकेसमोर उभे राहा. बँकेसमोर नको राहा, जरासे तिकडेच राहा उभे. तर मग मी सुट्टी झाली का मग मी डायरेक्ट येतो आणि मग डायरेक्ट आपण ज्वेलरच्या दुकानात जाऊ, तिथून काही घेऊ, मग कपड्याच्या दुकानात जाऊ, कपडे घेऊन घेऊ, अजून आहे बाकी लय सामान घेवायचं आहे हे घेऊन घेऊ आणि पटकन आपल्या आनंदपूरले. हं? होते ना, कायले सुट्टी घ्यावं लागते, सुट्टी घ्यावाची गरजच नाही. पूर्ण दिवस पडन मा फालतूचा. आता सुट्टी घेऊ, आता घरीच आपण टाइमपास करू, मग सामान घेऊ, हे घेऊ ते घेऊ बाजारामध्ये पूर्ण दिवस, आणि मग जायचं तर संध्याकाळीच होईल. त्याच्यापेक्षा सुट्टी नाही घेत काही नाही, उन्हीत हिंडल्यापेक्षा थंडाई थंडाईचं बरं होईल.
नाही माय कसं म्हणणं होतो, आता निघून चाललो जाऊ, जे काही घेवायचं आहे तुला घेऊन घे गौरीसाठी आणि डायरेक्ट तिच्या घरी जाऊ, तिच्या घरी जाऊ, तिचा वाढदिवस साजरा करू आणि बस थोडंसं दिवसभर बसू, गोष्टी माता हे ते काय नाही होत. संध्याकाळी आपल्या इकडे घरात चालला हो.
नाही जमत ना हो गौरीचे बाबा, नाही जमत ना, मी सुट्टी घेऊ शकत नाही म्हटलं ना तुम्हाला, मी सुट्टी नाही घेऊ शकत. मी आता चालली बँकेत, तुम्ही तुमचं वावराचं काम करा आणि नाही तर मग घरी आराम करा आणि पाच वाजता बरोबर तिथं हजर व्हा. मी पाच वाजता सुट्टी झाली का पाच वाजता तुमच्या जवळ येतो, मग घेऊन घेऊ जे घेवायचं आहे ते. मग आनंदपूरला झालं टाइम आला तर रातभर थांबो, सकाळीच निघू. तुम्ही इकडे येऊन जा, मी तिकडे बँकेत तिथच्या तिथून चालली जाईन, तिकडच्या तिकडूनच.
हम्म, नाहीच घेत म्हणतो का मग सुट्टी? काय झाली एखाद दिवशी सुट्टी घेशील तर? भेटत नाही का, देत नाही का सुट्टी? नसन सुट्टी देत तर सोडून दे, घरी राह. आपल्या घरी काही कमी नाही, घरी राहशील ना तरी मी पोसू शकतो तुले. एवढं काही जरुरी नाही आहे तुला नोकरी करणं, तर तुझ्या शौकासाठी तू करून राहिली, नाही तर काही गरज नाही नोकरी करायची. लय आहे मापाशी, तुला घरी बसून पोसू शकतो, सोडून दे नोकरी.
राहून पाहून तुम्ही नोकरीवरच काऊन येता? तर एवढे वर्ष झाले, दहा पंधरा वर्ष झाले मी नोकरी करून राहिली, आतापर्यंत नाही सोडली ना, आता सोडू का? आता मी जेव्हा रिटायरमेंट होईल ना आपोआप तेव्हाच, मी अशी स्वतःहून नाही सोडत. आणि आता याच्या पुढे म्हणू नका नोकरी सोड म्हणून. मी करतो ना ऍडजस्ट, सगळं करतो ना, करून राहिली ना मी सगळं ऍडजस्ट, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम होते? तुम्हाला पाच वाजता यायला प्रॉब्लेम होत असेल तर नको या, मी स्वतःच घेतो सगळं, आनंदपूरला जातो, तेवढी हिंमत आहे माझ्यामध्ये.
हम्म, पैशाची हिंमत अजून कोणती? हम्म, बाईपाशी पैसा आला का बाईले तोंडही फुटते आणि पंखाही फुटते, कुठेही जाऊ शकते मग ते.
हो तुम्हाला जसं वाटते तसं समजा, यान काय पाच वाजता ये जा पाच वाजता, ठीक आहे, सांगून ठेवतो तुम्हाला.
बरं बुवा, येतो येतो मी पाच वाजता तिथं तुझ्या बँकेसमोर उभा राहील, येतो लवकर बाहेर.
हो बरं ठीक आहे, मग चला मी निघते, हं? उशीर नाही झाला पाहिजे.
हो जा जा, उशीरही नाही झाला पाहिजे.
नोकरी करते म्हणून तिथंच ऐकून घ्यावं लागते, जसं म्हणते तसं.
आई हो काय म्हणतो गौरी? आराध्याचे बाबा गेले काय? गेले का कामावर? जेवण करून डब्बा घेऊन गेले काय? तुम्ही स्वयंपाकही बातच केलं? हो करून घेतली मी स्वयंपाक पाणी सगळेच कामं झाले. तू बसली राह आता, तू काम नको करू एक बी. भूक लागली असेल तर जेवून घे आणि चहा बनवून ठेवला, चहा पिऊन घे. थांब थांब जराशी उभी राहा, मी काढून देतो तुला चहा. चहा पिऊन घे आणि नाश्ता करून घे आणि बसली राह. कामं नाही आहे एक बी आता घरी, झाले सगळे कामं झाले, म्या करून टाकले. लवकर उठली होती आज मी, पाच वाजता उठले ना, सारे कामं करून घेतले. आई काहून तुम्ही कामं केले सगळे? मी तर करणारच होती ना. मी सहा वाजता उठली, अंग पाय हे ते करत वरी सात साडेसात वाजले. येऊन पाहतो तर तुमचा स्वयंपाक पूर्ण झाला आणि पोचा मशीनीत कपडे गिपडे सारच सगळं सगळे कामं केले ना. आराध्या झोपलीच आहे वाटते नाही? तुमच्याच रूम मध्ये होती ना काल, झोपलीच आहे का ते? हो ते झोपलीच आहे, तिले कायले उठू मी, मीच उठली आणि स्वयंपाक पाणी पोचा कपडे गिपडे सगळं सगळं केलं. आणि मग तुझे सासरे उठले, त्याले त्यानं मग तोंड घेऊन धुतलं, त्याले चहा नाश्ता दिला, ते गेले वावरात. मग गोल्या उठला, गोल्याने अंग पाय धुतलं, तोंड घेऊन धुतलं आणि त्यालाही देऊन दिला चहा नाश्ता आणि टिफिन दिला बनवून गेला तो कामाले. आणि मग आता तू उठली काय? तू आज उशिरा उठली का? रात्री जागरण झालं काय? नाही तर मी काय उशिरा उठली, मी तर सहा वाजताच उठत असतो ना रोज, आज बी सहा वाजताच उठली. आणि नांग पाय हे ते सगळं करेपर्यंत तर सात साडेसात वाजतेच मला. येऊन पाहतो तर तुमचं काम पूर्ण झाले. गोल्याची हे आराध्याचे बाबा आज लवकरच उठले वाटते. तो कायले लवकर उठला, तो बी साडेसहा वाजता उठला ना. तू गेली असेल बाथरूम मध्ये, तो इकडच्या बाथरूम मध्ये गेला होता. स म्हणून तर मला दिसले नाही. बात अंग पाय धुवून नाश्ता चहा पाणी घेऊन टिफिन घेऊन चालले गेले नाही, दिसले नाही माडोयानं आज. बापा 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 सासा सुनीच्या गोष्टी आम्हाला तर पाहूनही नाही राहिल्या तुम्ही. नाही हो गंगा तसं नाही, आता ते बोलून राहिली म्हणून तिले गोष्टी सांगून राहिली मी. मग तर त्याच संग बोलतो ना. बोल काय आली होती तू? हो तर मला काम म्हणून आली मी. आणि हे काय आज गौरी काय अलग बसली म्हणून काय होय का तिले कामं नाही, तूच केली कामं? नाही नाही तसं नाही आहे, तिचा वाढदिवस आहे आज म्हणून तिले म्हणतो काम नको करू. अरे वा तर मजा आहे Gauri. Happy birthday Gauri, happy birthday. हो काकू धन्यवाद धन्यवाद. काऊन काय झालं तुला, काऊन अशी बोलून राहिली गौरी? हा काकू धन्यवाद. हं काऊन? नाही काही नाही काकू, अशी सहजच. शांताबाई मग काही केक गीक पार्टी गिर्टी आहे का नाही काही हिच्या पार हिच्या वाढदिवसाची? काय करू बापा, सुनीचा वाढदिवस आहे आणि तू म्हणतो काय करू? जरा एक तर केक केक तर आण नाही का इथं. आणि बापा हे काय गौरी तुझ्या वाढदिवस आणि गोल्या कामाला गेला?
हो ना काकू, त्याचं काम महत्वाचं आहे ना, बायकोच्या वाढदिवसापेक्षा काम महत्वाचं आहे. दरवर्षी येते गंगा वाढदिवस, त्याची काय मोठी नवई आहे का वाढदिवसाची? हा एकच वर्ष आलं, जन्मातून एक वेळा येते काय? दरवर्षीच आहे ते. कामधंदे सोडून का आता वाढदिवसाला घरी जाईन का थोबी? अम्माई कशी बोलतो हो शांताबाई, गोल्याचा वाढदिवस होता तेव्हा हिनं किती भागदौड केली आणि तू म्हणतो वाढदिवसासाठी असं करावं का, म्हणजे सून होय म्हणून होय काय? नाही ना व गंगा, काहीच काहीच नको बोलू तू. आता बोल ना, तू कायच्यासाठी आली होती बोल. गौरी जाय बरं, तू बसून राह. हा स्वयंपाक पाणी काही करू नको तू, एका कामाला हात नको लावू, बसून राह, येतो मी अंदर. हं? हो आई ठीक आहे, मी बसतो. कसं हो शांताबाई, काय काहीच नाही का वाढदिवसाले? ते पाय ना गौरी, तिचं तोंड उतरलं ना, नाराज आहे ती. हं? तिला वाटत असेल का पाय बा माई सासू काहीच नाही करत मा वाढदिवसाले, आणि मा नवराही चालला गेला कामाले मा वाढदिवस असून, हिच्या उठाच्या पहिलेच वाईट वाटन ना तिले. करणं जरासं काही ना काही. हं? नाही काही तर तिच्या मनाचा तरी विचार कर, तिच्या मनासाठी कर, तुझी नाही इच्छा असेल तर. अहो तुले नाही माहीत ना गंगा, आम्ही तिच्या संग मजाक करून राहिलो, गोल्या आणि मी बी. गोल्या कामाला नाही गेला आज, गोल्या तिच्यासाठीच आणायला गेला, तिच्यासाठी कपडे लत्ते जे काही तिला आवडते तिच्या आवडीनुसार जे काही आहे ते आणायला गेला तो, केक गीक सामान सुमान सगळंच कामाला थोडी गेला तो, ते आणायला गेला तो. आणि तिचा वाढदिवस आहे म्हणून मी आज तिला काम नाही करू देत असं आहे ते. आणि पार्टीची गोष्ट काय करतात, धम्माल पार्टी होईन ना आज संध्याकाळी पाय ना. इन आता मी पटकन जातो इंदिराच्या घरी, नाही तर ते चालली जाईन ठेल्यावर, तिच्या संग बोलून घेतो, तिच्या हातानं मस्त पावभाजी, पुऱ्या गावाले पावभाजीचं जेवण. असं असं आहे काय? हिच्या संग मजाक सुरू आहे का गौरी संग आता? का पार्टी नाही काही नाही काही नाही? हो तिच्या संग मजाक सुरू आहे, ते समोरूनच म्हणून राहिली मा वाढदिवस आहे, मा वाढदिवस आहे. काल तर मी लढायलाच लागली तिच्या समोर मजाक मजाक. हा आणि मग गोल्या आला, त्याला डोळे मारली, तोही लढायला लागला. मग काय पाहतं मग तिचं तिचं तोंड पाहण्यालायकच होतं, म्हणून तिला आता सांगत नाही काही नाही, डायरेक्ट सरप्राईज, मजाक मजा असं आहे ते. चांगलं आहे हो मग तर मस्त आहे. मी म्हटलं बापा काहून तुझ्या मनात भेद आला बापा म्हटलं. नाही हो कायचा भेद हो, मया मनात काय भेद नाही, तशी मला पोरगी नाही, माई सूनच माई पोरगी. हं? बोल ना, तुला कोणतं काम पडलं होतं तर तू आली बोल. मले ते आलू आलू आणले ना तू ना कट्टा भरून दिली नाही, गोष्टही नाही काढली. झाले का पुरे? केले का तू ना चिप्स? का आहे असं तर दे ना दोन किलो, मी बनवून घेतो चिप्स. आहे ना, घेऊन जाजो. चालली का हो इंदिरा ठेल्यावर? हो ना बापा जातो ना, आता नऊ वाजता निघतोच आम्ही. तिथं वाच राहते, घुसूड घुसूड करत राहते ते रमा, माय तर होऊन जाते बातच, तिचं वाच राहते, तिच्यासाठी थांबा लागते. आता नऊ वाजता जातो ना. काहून तुला कोणी काम होतं काय? हो काम होतं म्हणतो. कोणतं काम होतं बाबा? इंदिरा मी काय म्हणतो, आज जराशी लवकर येशील का? लवकर येण्याचा प्रयत्न करशील का? आज चार एक वाजेपर्यंत येऊन जाय घरी. हं? काहून हो बाबा, काहून आज लवकर ये म्हणतो मले, काय आहे आज? हो इंदिरा हे पाय, आज कनी मासुनीचा वाढदिवस आहे.
अरे वा चांगलं आहे मग तर. केक गिक आणशील, पार्टी करून राहिली का, पार्टी ठेवून राहिली का असं? ठीक आहे ना मग येतो ना मी. चार वाजे हो चार वाजता निघतो तिथून, पाच वाजेपर्यंत येतो घरी. हो पार्टी पार्टी तर ठेवूनच राहिली, पण हे पाय इंदिरा तुले पावभाजी बनवा लागन गड्या. तर आज पार्टीमध्ये तुझ्या हातची पावभाजी हं? बनवून देशील ना, म्हणून म्हणतो लवकर येजो. ठीक आहे ना बापा ठीक आहे, करन ना मी. किती जणांसाठी करा लागते तेवढं सांगून दे, करन मी. कितीक म्हणजे पुऱ्या गावासाठी जमन ना, करून घेशील ना तू पुऱ्या गावासाठी? तर मग थोडीशी लवकर येजो, तीन एक वाजता निघजो घरून, तर साडेतीन चार एक वाजेपर्यंत येऊन जाजो तू. आणि तू मला सांगून दे मी काय काय बनवून ठेवू, तर ते तयारी मी करून ठेवन. हां पुऱ्या गावासाठी, हां ठीक आहे ना, बनवून देईन ना, पुऱ्या गावासाठी बनवून देईन मी. आपण मग नाही ते पैशाची फिकर नको करू तू, जेवढे पैसे लागते तेवढे पैसे घेऊन घेतो बा. असे लाजू नको का मी शांताबाईले पैसे कसे मागू. तू या मेहनतीचे जेवढी मेहनत लागल तेवढे तुम्ही दोघे नंदा भावजया करून दे जा, तर तुमच्या मेहनतीचे पैसे तुम्ही दोघे घेऊन घे जा. तू किती लागते ते तू सांग पैसे, आणि माल सामान सगळं मा इकडून. असं म्हणजे फक्त मी मा मेहनतीचे पैसे मागू, माल सामान तो ऐकून मसाला वगैरे सगळं? हो मसाला जे काय लागते सगळं मा इकडून, फक्त तू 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 या मेहनतीचे पैसे मागजो मला. हा बरं ठीक आहे चालन. मग पाव घेऊन येऊ का मी संगच? येता येता पाव घेऊन येतो मग. आणि मसाले की तर मसाले की तर मा घरीच आहे, पाव घेऊन येतो मग. तू हां तू असं कर ना, तू मापासून पैसे घेऊन जाय. किती देऊ तुले? तर तेवढ्यामध्ये काय काय आणायचं आहे तुले पावभाजी बनवासाठी काय काय लागते ते सगळं तू घेऊन येतो, मी तुले पैसे देऊन देतो. हा हो देऊन दे पैसे, देऊन दे मला, मी काय काय लागते माझ्या हिशोबानं मी घेऊन येतो आणि वाचले पैसे तुले देतो. हो मी बी तशीच म्हणतो, पण हे पाय एक नंबर झाली पाहिजे बा पावभाजी. काही फिकरच नको करू तू शांता, काही फिकर नको करू तू. या सुनीच्या बर्थडेची पावभाजी एक नंबर. हो चाटू चाटू खातीन लोक, मागू मागू खातीन. हा बरं चाल मग ठीक आहे. चाल ना तू, तुझी संग केक गिक नाही आणशील का? केक त्या सुनीसाठी काही गिफ्ट गिफ्ट ते तो आणते गोल्या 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 गेला ते सगळं गोल्या आणते ते. हा ठीक आहे मग चालन. मी लसण गिसन लागन काय वाटून ठेवू का लसण गिसन शिलून, लसण अद्रक? हो तेवढं काम करून ठेवतो, लसण अद्रक शिलून ना पेस्ट बनवून ठेवतो बस, आणि आलू शिजून ठेवतो. बरं ठीक आहे, एवढं मी करून ठेवतो, बाकी घेऊन येतो तू सगळं. हो मी घेऊन येतो मग, सगळं घेऊन येतो मी.
मनू खेळत नाही का? उठ ना खेळू ना, नदी का पहाड खेळू ना. तुले नाही म्हटलं ना रे एक वेळा कृष्णा, तर नाही खेळत आम्ही. जाय ना तू खेळ ना, काय खेळतात? आम्ही नाही खेळत, बसू दे ना आम्हाला. तुला म्हणतो काय वा पिंकी? तुला नाही म्हणत मी, तू नको खेळू. मी म्हणून म्हणून राहिलो ना, तू काय म्हणा म्हणा टेम्पो मारतो? हो नाही खेळत, म्हणू बी नाही खेळत ना, मी बी नाही खेळत. तू नको खेळू ना, तर तुला कोण म्हणते खेळ? मी म्हणून म्हणून राहिलो. हो म्हणू खेळतो का तू? नाही मी नाही खेळत. पाय रे कृष्णा म्हणून बी नाही म्हणते, तू कोण जबरदस्ती करून राहिला तिले? जाय ना तिकडे, तू खेळ ना तिकडे जा ना.
अबे यार कृष्णा, चाल आपण तिकडे खेळू. आवराजू चाल आपणच खेळू. या पोट्ट्या कमजोर आहे, याच्याकडून खेळणंच नाही होत, डाव येते ना म्हणून खेळत नाही या. चल राजू. अय कृष्णा, तसं बिसं नाहीये काही, आम्ही काही कमजोर नाहीये. हा डाव डाव देवाले काही मांग हटत नाही, पण आम्हाला खेळायचं नाही. जाणं हो जाणं तिकडे, काय भुगत तुला खेळतच नाही म्हणून तुम्ही तशा करता. डाव येते का नाही म्हणून डाव देणं होत नाही तुमच्यानं म्हणून तर नाही खेळत म्हणता. असं तुला काय माहित आहे रे? सगळं माहित आहे मला. अबे यार कृष्णा चाल ना बे. बे राजू चाल.
झालं रामा, चाल बरं लवकर. हो मी काय म्हणतो पण इंदिराबाई, आपल्या दोघीकून होऊन जाईन एवढं मोठं? अरे काय लागते हो एवढं, काऊन नाही होणार दोघीनं होते. भाजी बनवा लागते आणि पाव शेका लागते, दुसरं काय. मी भाजी बनवून घेईन, तो पाव शेकून घेजो. पाव शेकून झाले का लिंबू काटजो आणि कांदे कापणं न मी मी भाजी बघारन, त्याच्या पहिले ते मिरच्या तोडून घेईन, होत नाही काय? काय ले दोघीमध्ये तिसरा हिस्सा टाकतं, आपण दोघीच बनवून घेऊ. हो ते बरोबर आहे. नाही मी म्हणलं मायले मायले घेतलं असतं म्हणलं संग, कांदे गिंदे कापाले त्या कमी पडले असतं म्हणलं, घरच्याच तर आहे त्या. नाही नाही मायले नाही, मायले काम नाही सांगायचं, मायले राहू दे, आपणच आपल्याकडूनच होते. काही भाजी न पोळी न भात नाही बनवा लागत काही, तर ते पावभाजी तर का भातच होते. आता झालं का बंद गिंद केलं का मारणं यायला शटर गिटर चालणं पटकन, पाव घेऊन घेऊ आणि मसाले गिसाले घेऊन घेऊ आणि पटकन चाललो जाऊ, भात बनलं का जमते मग. बरं मग ठीक आहे, मारतो मी शटरनं. चला मग पटकन. पाव किती घेवायचे सांगले तर? पाव आता पुऱ्या गावाचं म्हणते बाई ते, तर किती घ्यावा लागेल मग पुऱ्या गावासाठी? म्हणजे मग तीनशे चारशे लोकांसाठी बनवा लागते, मग किती पाव लागेल हो मग इंदिराताई? चांगली बोरी भरूनच तेवढे होते का नाही होत? होते नाही ना, सगळं होते आहे ना आपल्यापाशी गाडी, तू धरून बसजो फक्त चांगल्यानं होते. चल केलं तर सारच होते. मजुरी गी चांगल्यानं मागजा मग इंदिराबाई, नाही तर शरम करान. नाही नाही मी काही शरमत नाही, हे बाय मी खावालाही शरमत नाही आणि मागायलाही शरमत नाही. मी पाहतो ते बरोबर मागतो मी, तू ये तुला हिस्सा भेटन, माया मले भेटन, बरोबर मागतो मी, मी काही शरमत नाही. हो तसं किती वाजेपर्यंत करून द्यावं लागते तर मग त्याला पावभाजी? आता वाढदिवस तर संध्याकाळीच करन ते, तर मले म्हणे चार एक वाजता येऊन जाजो म्हणे, तर चाल ना मग पटकन. आता तीन तर वाजलेच, आता कर बंद पटकन, सामान सुमान घेवायला टाईम लागन, आणि गौरीचा वाढदिवस आहे तर तिला काही गिफ्ट की घ्यावं लागन ना. काय घेतं गिफ्ट, काय जमन तुझ्या मतानं गिफ्ट? मी तर म्हणतो इंदिराबाई एखादी घडी घेतली तर मोठी दिवाल घडी, त्याच्यावर फोटो फोटोची, मग ते पूर्ण परिवाराचा फोटो लावू शकते त्याच्यावर, बेस्ट गिफ्ट आहे, तेच घेऊ. हं? कपडे गिपडे तर काय फाटूनच जाईन, घडी घेऊ ना तर जिंदगीभर राहीन, आणि हमेशा ते दिवालवर लावून तर टाइमपास जाईन तर आठवण येत जाईन काही इंदिराबाईनं दिली, आपण दोघी मिळून घेऊन येऊ आणि घेऊन घेऊ ना दोघी मी दोघीचे नाव टाकून देऊ. हं? अशी तशी म्हणता का ते मोठी राहते ना गोल गोल फोटो लावता येते आपल्या परिवाराचे तशी? हम्म, हम्म, तशीच म्हणतो, तशीच घडी घेऊन घेऊ. हो चाल मग पटकन, तू म्हणता तर घडीच घेऊन घेऊ. हो चला घडीच जम चांगली जमन.
घे आई, पाय आलं ना सगळं? पाय तुनं जे जे सांगितलं होतं सगळं आणलं म्या.
अं, हो तेल गिल आणलं सगळं. आणि केक रे केक?
केक बी आणला, फ्रीजमध्ये ठेवून दे आई लवकर केक.
हो ठेवतो. विजय बस ना, चहा बनवतो ना, चहा पिऊन जाय.
अरे चालन काकू, चहा घी राहू दे आता, मी घरीच जातो.
बसा ना विजय भाऊ, चहा घेजा.
नाही नाही बोल्या, घ्या तुम्ही करा आता, तुझ्यापाशी थैले जास्त होते म्हणून आणून दिलो मी घरी, तर चहा घी नाही पेत बुवा आता.
अरे इजा ये बा, घे बस बा, तुझ्या निमित्तानं मला बी चाय भेटन. बस एक कप चहा पिऊनच जाय. ये बा इजा बस.
अरे काकाजी नाही चहा नाही घेत मी, घरी जाऊन बी घेईनच चहा.
अरे इजा मला चहा नाही भेटला रे बा आज. घे ना, ये ना, बस ना, बस येस, मला भेटन चहा. बनव बरं शांते, बनव चहा पेते. इजा बाहेर बसते. बस रे बा इजा बाहेर बस. चला विजय भाऊ बाहेर बसू, चहा घेऊनच जा आता.
बरं ठीक आहे.
बनवाय चहा, आम्ही हाव बाहेर बसलो.
हो बसा. आणि गौरीचा ड्रेस घेतले आणलं ना सगळं, काही राहिलं तर नाही ना? ते वाढदिवसाचं सामान घे.
आई सगळंच आणलं, हे सगळं तू तुझ्या रूममध्ये पटकन नेऊन ठेव. गौरीले दिसन गिसन तर तिले माहीत होऊन जाईल. आणि केक फ्रीजमध्ये ठेवून दे पटकन ने.
हो हो हो.
चला विजय भाऊ.
काही सरप्राईज पार्टी आहे का रे बुवा?
हो विजय भाऊ, सरप्राईज पार्टी देऊन राहिलो तिथे.
चला चला चांगलं आहे, चालू द्या.
काय त्यासाठी होय शांते हे सगळं? हं? एवढं मोठं सामान, तेल गेल, तेल तर होतं ना घरी, हे फळ न फ्रूट एवढं मोठं चार चार थैल्या भरून.
तुम्हाला माहीतच नाही गौरीचा वाढदिवस आहे ना, त्याच्यासाठी वय सगळं आज आणलं.
असो असो होय काय? अरे सुनबाई,
राहू द्या ना, तिले कायले बोलावता आता, तिले बोलावू नका, हे दिसून जाईन ना तिले. तिले माहीत नाही की वाढदिवस करून राहिलो म्हणून. तिले मी सांगितलं काय वाढदिवस न गिरदिवस करा लागते हो म्हटलं, फालतूच असं म्हटलंय तिले, तर ते दुःखी होऊन बसले काल रातपासून मोठी नाराज आहे ती. सांगू नका तिले आता, एकदम आनंदी करू तिले.
अरे असं आहे काय? कायले तरी फालतूच हा सांगून सांगून दिलं असतं तर काय बिघडलं असतं काय? खुश नाही झाली असती का मग ते?
अरे तर गोल्याचे बाबा तुम्हाला काय ते डबल आनंद देवाचा आहे तिले. तिले पहिलेच माहीत झालं असतं मा बर्थडे म्हणून राहिला ते एवढी एवढा तिले आनंद नाही झाला असता. आता जेवढा आनंद होईल ना तिले, सगळं माहीत होईल तर तेव्हा पाहिजा तू मग तिचं तोंड.
हो काहीतरी फालतूच करत राहता बापा, काही ना काही. तिला माहिती, गौरीला माहित आहे मग का वाढदिवस आहे तिचा? तुम्हाला माहित आहे नाही आहे असं तसं विश गिश केलं तिले?
तिनं स्वतःहूनच सांगितलं मले, गोल्याले मले म्हणे आई वाढदिवस आहे काय करता. मी मी लढायला लागली बापा, काय कर म्हटलं, काही नाही करत असं म्हटलं. तर तिला माहीत आहे का वाढदिवस आहे, आम्हाला सगळ्याला माहीत आहे आपल्याला वाढदिवस आहे म्हणून, पण काही करत नाही असं तिला माहीत आहे. पण आपण जेव्हा करू तेव्हा तिचा आनंद गगनात जाईल.
असो मग तिच्या सुशीला पाहिले की नाही बोलत काय?
अरे हो, सुशीला बाईले फोन करायचा आहे गड्या. आता थांबा, पहिले चहा बनवतो, विजयगी बसला आहे, मग सुशीला बाईले फोन करतो. पहिले हे सामान नेऊन ठेवतो, पहिले हे सामान नेऊन ठेवतो. तिला दिसलं गिसलं तर म्हणून कायच्यासाठी आणलं, तिचं काय साडी आणली का ड्रेस आणला त्यानं, काय आणलं तिच्यासाठी, तर केक ठेवून देतो पहिले.
आबाजी दुकानात चला.
दुकानात थांब ना मग, चहा पिऊन जाऊ ना. हा आबाजीले चहा पिऊ दे, मग जाऊ दुकानात. हं?
हम्म चहा पिऊन जाऊ दुकानात.
हा मै समुद्दार लाडूबाई हो ना, बात समजून जाते मै लाडूबाई.
हम्म, लाडूबाई.